नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील रातोळी येथे कैलासवासी बालाजीराव मारोतराव रातोळीकर यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत 1000 मुलींचे पोस्टाचे खाते काढून देण्यात आले. कृषी भक्त नागेश यम्मेवार यांचे शेतकऱ्यांना कृषीविषयक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यम्मेवार म्हणाले की काळानुसार शेतकऱ्यांनी बदलणे गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या शेवटी सुरुची भोजनाच्या पंक्ती बसविण्यात आल्या. दरम्यान कैलासवासी बालाजीराव मारोतराव रातोळीकर यांच्या समाधीस्थळी रातोळीकर परिवार आणि नातेवाईकांकडून पूजा अर्चा आणि आरती करून अभिवादन करण्यात आले. गेल्या 4-5 वर्षापासून माजी आमदार राम पाटील रातोळीकर यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त दरवर्षी 1000 मुलींचे पोस्टाचे खाते काढून देत आहेत. यंदाही हा अभिनव उपक्रम त्यांनी राबविला आहे. या खात्यात पालकांनी सलग 11 महिने पैसे भरल्या 12व्या महिन्याचा हप्ता रातोळीकर भरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पाटील मोरे यांनी केले, तर प्रास्ताविक भारत पाटील यांनी मांडले. यावेळी नांदेड डाक विभागाचे अधीक्षक पाठक सर, धनराज शिरोळे, नांदेड डाक विभागाचे सहाय्यक अधीक्षक अजय गायकवाड, कृषी तज्ज्ञ नागेश यम्मेवार, माजी आमदार राम पाटील रातोळीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुखेडचे सभापती बालाजी पाटील अंबुलगेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आनंद बिरादार, विश्वंभर पाटील पवळे, शंकर कदम, संतोष पाटील, बालाजी पाटील ढगे, काशीनाथ अकले, गणेश स्वामी, विकास जाधव, सानिया शेख, प्रतीक्षा तेलंग, क्षितिज शिंदे, चांदपाशा मोघल, आनंद सुगावे, सुभाष शिंदे, शिवाजी येलगे, मारुती घंटेवाड, आकांक्षा मुसळे, दीपक पांचावरे, हनुमान वाडीकर, राजू बोईनवाड, धनश्री ब्रह्मकर आदी उपस्थित होते. निळकंठ जाधवसह Mind Light media.
एक समाजाची बांधिलकी या नात्याने मी हा उपक्रम मी राबवत असतो. माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या 4-5 वर्षापासून जे आपल्या देशाचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी आहे, हे आपल्या भारत देशानंच नाही ते संपूर्ण जगाने नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि ते सध्या भारत देशाचं नेतृत्व करत आहेत. आणि त्यांच्या संकल्पेमधून केंद्र शासनाच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजनेची जी योजना राबवली जाते, त्या अंतर्गत दरवर्षी 1000 मुलीचे खाते स्वखर्चाने मी काढून देत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून तर गेल्या वर्षी 2024ला आमचे महिला आघाडीचे प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ पण आल्या होत्या. तर यावेळेस मी कीर्तनाचा कार्यक्रम न ठेवता यावेळेस मी कृषी तज्ज्ञ नागेशजी एमेकर यांनी कृषी फक्त परायण त्या माध्यमातून शेतकऱ्याला उपयोगी मार्गदर्शन करता येईल या अनुषंगाने त्यांना बोलवलं होतं. आणि हा कार्यक्रम राबवित असताना पोस्टाचा जो आपल्या नांदेड जिल्ह्यातला सहभाग आहे तो उल्लेखनीय आहे. आज पोस्टाचे आपले अधीक्षक आहेत नांदेड जिल्ह्याचे, ते पाठक साहेब सुद्धा इथे आलेले आहेत. आणि आपला हा नांदेड जिल्हा महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून ते दुसऱ्या क्रमांकावर आहे. तो आपला नांदेड जिल्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर त्या योजनेमध्ये यावा त्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करतो. अधिकाऱ्यांनी सुद्धा आता नव्यानेच रुजू झालेले आपले जे पोस्टाचे अधीक्षक आहेत त्यांनी पण आव्हान ते स्वीकारलेलं आहे आणि ते यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम मी दरवर्षी राबवत असतो. आणि ह्याच्या मागचा राजकारणाचा कुठलाही उद्देश नसून एक सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम राबवित आहे. आणि यापुढील काळामध्ये सुद्धा मी कार्यक्रम न रोखता आणि पूर्ण आयुष्यभर मी राबवण्याचा मी माझ्या मनाशी निश्चय केलेला आहे.
तर खरं तर एखादं खातं काढल्यानंतर काही पालकांकडून ते पूर्णपणे भरलं जात नाही याची आपल्याला जाणीव झाली. आणि सलग 11 महिन्याच्या नंतर 12वा जो महिना आहे तो महिन्याचा आपण हप्ता भरणार आहात असं आपण सांगितलं आहात. ही कल्पना कशी काय सुचली, काय सांगा सर याबद्दल?
नाही, आता गेल्या 3-4 वर्षापासून मी अनुभवतोय, आपण खाते जरी काढून दिलं तर पालक कधी त्यांच्या निष्काळजीपणामुळे म्हणा किंवा आर्थिक अडचणीमुळे म्हणा हप्ते भरत नसतात. पण यावेळेस एक त्या अनुषंगानंच त्याला उद्देशून मी एक कल्पना सांगितली की यावर्षी जे आपण जे पासबुक काढलेले आहेत त्या पासबुकामध्ये पालकांनी जर 11 महिने कंटिन्यू तर पैसे भरले तर ते पासबुक जर पुढच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्याकडे ते तसे पासबुक 11 महिने कंटिन्यू भरलेले आले तर 12वा हप्ता मी माझ्या स्वखर्चातून जो रुटीनचे जे पासबुक काढायचा तो विषय आहे तो तो राहीलच, प्लस हे 12वा हप्ता भरण्याचा सुद्धा मी मानस आज व्यक्त केलेला आहे. त्यामागचा मूळ उद्देशच आहे की पालकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि ही योजना जी आहे ती 100% यशस्वी व्हावी आणि मुलीसाठी मुलीच्या शिक्षणाचा विषय असेल, लग्नाचा विषय असेल, त्याच्यासाठी त्यांची सुरक्षता वाढावी, हा त्यामागचा मूळ उद्देश माझा आहे.
धन्यवाद.
ते आपणही असं ठरवलं की नांदेड जिल्ह्याला देशामध्ये प्रथम आणायचं, आपण काय व्यूहरचना आखणार आहात आणि कशा पद्धतीनं आपण नांदेडला प्रथम क्रमांक मिळवेल यासाठी प्रयत्न करणार आहात?
माननीय रातोळीकर साहेबांनी आज सुकन्या समृद्धीचे अकाउंट उघडले, त्याच्यासाठी डिपार्टमेंट ऑफ पोस्टला सपोर्ट केला.
त्यांच्या प्रेरणेनेच आम्ही असं ठरवलं की यावर्षी आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक आणायचा आहे. दरवर्षी आमचा नांदेड जिल्ह्याचा दुसरा नंबर येतो, थोडक्यात नंबर 1 चुकतो आहे की यावर्षी मात्र माझा स्टाफ, माझे सर्व सहकारी त्याच्यासाठी मदत करणार आहेत. त्याचप्रमाणे रातोळीकर सरांनी पण मदत करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. बाकीचेही राजकीय जे वेगवेगळ्या प्रकारचे नेते आहेत त्यांनाही भेटून आपण अशा प्रकारचा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि माझे सर्व सहकारी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर आम्ही निश्चितच प्रथम क्रमांक मिळवू अशी मी आशा मानतो.
व्यवस्था हे कृषी क्षेत्राशी अत्यंत निगडीत आहे, तरी सुद्धा आपल्या देशामध्ये शेतकरी हा सुखी आणि समाधानी होत नाही, हे वास्तव आहे. आपण कृषी क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष आपण कार्य करत आहात, तर काय अनुभव आहे आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
नमस्कार. हे जे आता आत्मनिर्भर भारत अंतर्गत जे काही चालू आहे वरच्या लेवलला, आता कौशल विकास, पंतप्रधान कौशल विकासच्या अंतर्गत जमीन स्तरावर भरपूर काही गोष्टी प्रशिक्षण, ट्रेनिंग होत आहेत. का ह्या ट्रेनिंगमध्ये जी बी मानसिकता आहे शेतकऱ्याची ती बदलता आली पाहिजे, कारण का बेस त्यांचा आहे, वरून तर सपोर्ट मिळतोयच, पण खालून सुद्धा तितकंच त्यांचं जे जी त्याची फॅक्टरी मिळते, एक बीट बीट 100 ते 1000 दाणे मिळत असतील तर शेतकरी मागं राहण्याचं कारण काय? पहिलं माझे कारण मी जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत शेतकरी त्यात इम्प्रूव्ह होणार. तुम्ही काही जर आणून दिलं तर त्याचं उत्पन्न जर काढायचं असेल तर सिस्टीम बदलावं लागेल. जे सिस्टीम आपण शिकवतोय त्यांना शेतकऱ्यांना, ती सिस्टीम ही चुकीची चालली आहे, पण त्याच्यामध्ये सुधारणा करून जर दिलं तर खरंच त्याचं मी म्हणतो की 1.5 ते डबल उत्पन्न होऊ शकतं.
सर, माइंडलाइट मीडियासह मी निळकंठ जाधव.